आणि आता पुण्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. पुणे दहशतवाद विरोधी पथक दहशतवादी रिझवान अलीची चौकशी करणार आहे. रिझवान अलीला काहीच दिवसांपूर्वी दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं अटक केली आहे. रिझवान अली हा पुणे ISIS मॉड्यूलशी संबंधित एक वॉन्टेड दहशतवादी आहे. रिझवान अली आणि शहानवाज आलम हे दोघेही त्यांच्या पत्नीसह पुण्यात वास्तव्यास होते. दरम्यान रिझवान अली याची पत्नी गरोदर असल्यामुळे तो उपचारासाठी तिला दिल्लीला घेऊन गेला होता. आता या दोघांच्या पत्नींचा सुद्धा शोध सुरू आहे. आणि आता पुण्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. पुणे दहशतवाद विरोधी पथक दहशतवादी रिझवान अलीची चौकशी करणार आहे. रिझवान अलीला काहीच दिवसांपूर्वी दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं अटक केली आहे. रिझवान अली हा पुणे ISIS मॉड्यूलशी संबंधित एक वॉन्टेड दहशतवादी आहे. रिझवान अली आणि शहानवाज आलम हे दोघेही त्यांच्या पत्नीसह पुण्यात वास्तव्यास होते. दरम्यान रिझवान अली याची पत्नी गरोदर असल्यामुळे तो उपचारासाठी तिला दिल्लीला घेऊन गेला होता. आता या दोघांच्या पत्नींचा सुद्धा शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.